आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी शिवसेनेच्या रणनीतीवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी बैठकीला सुरुवात झाली आहे. बैठकीला शिवसेनेचे प्रमुख नेते, उपनेते, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहे. बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा होणार असून महायुती म्हणून लढताना किती जागा मागायच्या यावरही बैठकीत चर्चा होणार आहे. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी केलेल्या आयईडी स्फोटात विशेष कार्यदलाचे 2 सैनिक हुतात्मा झाले तर 4 सैनिक जखमी झाले आहे. छत्तीसगडच्या बिजापूर आणि सुकमा जिल्ह्यांच्या सीमेजवळ नक्षलवाद्यांचा शोध घेण्यासाठी विशेष कार्यदलानं मोहीम राबवली. त्या दरम्यान नक्षलवाद्यांनी हा स्फोट घडवून आणला. उत्तर प्रदेशमधल्या गोंडा रेल्वे स्थानकाजवळ चंदीगड दिब्रुगड एक्सप्रेसला 6 डबे रुळावरून घसरल्यामुळे आज अपघात झाला. यात 2 प्रवाशांचा मृत्यू झाला असून 20 जण जखमी झाले आहे. स्थानिकांच्या मदतीनं प्रशासनानं मदत कार्य सुरू केलं आहे. गोंड गोवारी समाजाच्या निवेदनांवर अभ्यास करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेली समिती अमरावती विभागात आजपासून 20 जुलैपर्यंत अमरावतीच्या शासकीय विश्रामगृह इथं गोंड गोवारी समाजाच्या संघटनांच्या प्रतिनिधींची लेखी निवेदनं सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत स्वीकारणार आहे. त्यावेळी संबंधित संघटनांच्या प्रतिनिधींना आपलं म्हणणं मांडण्याची संधी देण्यात येणार आहे. या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आयुक्त डॉ. राजेंद्र भारूड यांनी केलंय. येणारा सणासुदीचा काळ लक्षात घेता नागपुरातील स्थानिक जनतेला देशातील विविध पर्यटन स्थळांची संपूर्ण माहिती देण्यासाठी अतुल्य भारत कार्यक्रमाअंतर्गत आणि केंद्रीय पर्यटन मंत्रालय आणि महाराष्ट्र पर्यटन संचालनालयद्वारा टुरिझम फेअरचं आयोजन करण्यात आलंय. हे प्रदर्शन दिनांक 19 ते 21 जुलै दरम्यान पत्रकार क्लब सिव्हिल लाईन्स नागपूर इथं सकाळी 11 ते रात्री 7 या वेळेत सुरू राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. उद्या सकाळी 11 वाजता पर्यटन क्षेत्राशी संबंधित सरकारी अधिकारी, हॉटेल मालक, पर्यटन संस्था यांच्या उपस्थितीत या 3 दिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. नागपुरात आज संध्याकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. दिवसभर ढगाळ वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.